मनी समाधान. म्हणून म्हणे मानू नये खेद म्हणावा गोविंद वेळोवेळा. आणि का रुसावे न लगे बहुता पुल्या संचिता वाचोण्या. तुका म्हणे भार घातलिया वरी होईल कैवारी नारायण. म्हणून म्हणे मानू नये खेद म्हणावा गोविंद वेळोवेळा. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताच्या.
दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका. प्रथम नमन करू गणनाथ उमाशंकराचे सुता चरणावरी ठेवणे माथा साष्टांग आता दंडवत. दुसरी बंधू सारजा जे चतुर्णाच्या आत्मजावा क्षुद्धी पाविजे सहजादीच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचरी पुण्य पावन प्रसन्न होती श्रोते जनदया माशे दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार जनतया माशे दंडवत. आता नमो रंग भूमिका, आता नमो रंग भूमिका.
रंगभूमिका, रंगभूमिका.
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका.
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका.
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा.
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा.
तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत,
तया माझे.
तया माझे दंडवत.
हे प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. भोग तोण घडे संचिता वाचुणी करावे ते मणी समाधान. म्हणूनी मणी मानू नये खेद म्हणावा गोविंद वेळो वेळा. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकाराम महाराजांचा सर्वांच्याच परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशा निमित्ताने कार्यक्रम जमलेल्या सर्व भाविकांना या गोष्टीची कल्पना आहे. स्वर्गीय उषाताई विजयरावजी राऊत यांच्या प्रथम वर्षे श्राद्धानिमित्ताने विजयराव वसंतरावजी राऊत, आमचे दत्तू काका, अलकाताई, सगळी मुलं गणेश, सचिन, मुकेश, रोहिणी, माधुरी, पूनम, नाती बऱ्याच आहे, नातूही बरेच आहे, रुद्र, वैष्णव, भावेश, भाविका, भक्ती आणि रुंदा. ए जावाई राहिले स्वप्नील व्यवहारे, प्रशांत कर्डिले आणि कैलास काळे राहिले का काका यादी काय? तेच म्हणतो. हा, या सर्व परिवाराच्या वतीनं मिळालेल्या निमंत्रणामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, सर्व गायनाचार्य महाराज, दोन्ही मृदंगाचार्य महाराज, विनेकरी, भालदार, चोपदार, टाळकरी हे छोटे छोटे साधक, त्या साधकांना शिकवणारे त्यांचे गुरुजी आणि त्यांची संस्था, महाराज तुम्हालाही नमस्कार. मोठी मोठी मंडळी ज्यांच्याकडे कालपासून आमचा मुक्काम आहे ते बाकराव पाटील जाधव, यावेळेला मुक्काम नसला तरी आलेले आप्पा तरले सर, राजू, धन्यवाद. उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, राऊत परिवाराचे नाते गोते, या सर्वाच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य, अतिशय सुंदर नियोजन केलं म्हणून परिवाराला धन्यवाद देतो. सुंदर साऊंड सिस्टीम, घाबरायचं नाही. साऊंड सिस्टीम सुंदर आहे, शूटिंगवाले सुंदर आहे, सुंदर नियोजन केल्याबद्दल धन्यवाद देतो. पण त्यांच्या विनंतीला मान देऊन आपणही मायबाप श्रोते येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं म्हणून राऊत परिवाराच्या वतीनं श्रोते मायबापालाही धन्यवाद देतो. ज्यांच्या वर्षे श्राद्धानिमित्ताने कार्यक्रम आहे, त्यांचा मुलगा गणेश छोटा होता, त्याला आम्ही आवडीनं सतपाल, तब्येत चांगली असल्यामुळे सतपाल म्हणा. आणि त्या उषाताई माझ्या हातच्या माळकरी आहे, एक संबंध. आणि चांगल्या चांगल्या महाराजाला पारमार्थिकाला लाजवील असा त्यांचा परमार्थ होता. सगळी पायी नर्मदा परिक्रमा असेल, सप्तशृंगी गडाची यात्रा असेल, बऱ्याचशा पदयात्रा त्यांनी केल्या. आळंदी पंढरीची यात्रा न चुकवता पायी तीर्थयात्रा घडो, देह संतद्वारी पडो, या संताच्या वचनानुसार आणि धुतल्या तांदळासारखा परमार्थ करणाऱ्या त्या माऊली, जाण्याचं वय नाही पण ईश्वरी सत्तेपुढे इलाज नसतो. गेलेल्या व्यक्ती काका येत नसतात, पण त्यांचं स्मरण होत असते, त्याचं नाव आहे पुण्यस्मरण. विठ्ठल त्याला विठ्ठल. पती आणि पत्नी संसाररूपी गाड्याची दोन चाकं असतात. शेतकऱ्याच्या भाषेत गाड्याचं एक चाक मोडलं, गाड्याची चव गेली. तो एका चाकाचा गाडा कास्तकार आपल्या वाड्यापुढे उभा ठेवतो, एका चाकाचा. अख्ख्या गावातला फुपाटा त्या गाड्यावर, आणि रात्रभर गावातली मोकाट कुत्री त्या गाड्यावर बसतात. एक चाक मोडलं तर गाड्याची एवढी प्रतिष्ठा जाते, हे लक्षात ठेवा. तसं पती आणि पत्नी हे संसाररूपी गाड्याची दोन चाक आहे.
महत्व नंतर कळतं, चाक मोडल्यावर. इथे जेवढे बसलेले आहे आमचे लक्ष्मी नारायण, माझी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे, यांचे गाडे शेवटच्या श्वासापर्यंत असेच राहू द्या. पत्नी म्हणजे पत्नी नसते, तिचं महत्व गेल्यावर कळतंय. तिचं नाव अर्धांगिनी आहे बरं का भाऊ, अर्धांगिनी. आजारी पडला, खोलीत तळमळतो, म्हणू शकत नाही मुलीला कमरीला झेंडू बाम लावून दे, मुलगी लाजल. सुनलाही नाही म्हणू शकत टरले सर, बहिणीला नाही म्हणू शकत, लाजतील त्या. पण धर्मपत्नी आतून कडी लावल आणि पती राजाची मनोभावे सेवा करेल, ती अर्धांगिनी आहे. आणि पुन्हा सांगतो, केवळ पत्नी नसते, तिच्या वेगवेगळ्या भूमिका असतात. कार्येषु मंत्री, करणेषु दासी, भोज्येषु माता. पत्नी पत्नी म्हणजे काय ठाकरे सर? जेव्हा संकट काळामध्ये पतीला हिंमत देते ना भाऊ, तेव्हा ती मंत्र्याची भूमिका असते. वेगळ्या विचारामध्ये पती असले की बरोबर तिला कळतं, माझे पती टेन्शनमध्ये आहे, कालपासून जेवण कमी झालं, झोपतही नाही, 8 दिवस झाले, सावकार रोज येतो. हा अभ्यास पत्नीचा असतो, नीट ऐका, तुमचे अनुभव असेल. आणि एक दिवस पती जेवला नाही, रात्रभर झोपला नाही, पती जेवला नाही म्हटल्यावर पत्नी टेन्शनमध्ये आहे. सकाळी सकाळी पती उठला, गोठ्यात गेला, त्यानं खिशात काहीतरी घातलं, हे पत्नीनं बघितलं. तरा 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 चालत आली गोठ्यात. काय घातलं खिशात? काही नाही. अहो खिशात काय घातलं म्हणते मी. काही नाही. पत्नीनंच आप्पा खिशात हात घातला आणि ती वस्तू काढली, रोगोरची बाटली होती. काय करता तुम्ही? आत्महत्या करतो. का? काल सावकार आलं होतं, त्यानं सांगितलं उद्या दुपारपर्यंत पैशाची व्यवस्था कर, नाही तर भर चौकात जोड्यानं थोबाड फोडील म्हणला सावकार. अरे माझ्या बापानं मारलं नाही आयुष्यात, मी ठरवलं त्याचा जोडा खाल्ल्यापेक्षा जीवनयात्रा संपवायची. शपथ आहे माझी तुम्हाला, अख्ख्या चांदवडची मोलकरीण होईल, धुणी भांडी करील, लाज लज्जा सोडील, पण त्या सावकारचे पैसे मी फेडील, माझी शपथ आहे, माझ्या कुंकवाला धक्का लावू नका. अशा संकट काळामध्ये जेव्हा हिंमत देत असते तेव्हा ती पत्नी नसते काका, तिला मंत्री म्हणतात. विठ्ठल. थोडस महाभारतात जाऊन लगेच भारतात येऊ. हा, सर्वांना माहिती आहे. दुर्वासाची सेवा दुर्योधनानं केली. दुर्वास प्रसन्न झाले. काय पाहिजे? रात्री 12ला जाण पांडवाचं सत्व हरण करा, जेवण दिलं नाही तर. हे दुर्योधन. आता वचन गेलेलं आहे. दुर्वास पातला धर्माछया वयावनी. घाबरू नका, घाबरू नका, तुम्हाला पाठ नाही चांगलं माहिती आहे मला. रात्री 12ला 60,000 शिष्यासह दुर्वास, आणि ते महादेवाचे भक्त होते दुर्वास मुनी, म्हणून रात्री 12ला पांडवाच्या झोपड्यापुढे सर्वांनी जय जयकार केला. नम पार्वती पतये हर हर महादेव. हा अभंग जनाबाईचा आहे, नाही तर पाहन तुकोबारायच्या गाथ्यात काय सांगता येते. हर हर शब्द झाला, त्याच्यामुळे पांडव जागे झाले. धर्मराज बाहेर येऊन नमस्कार करतात. काय पाहिजे, काय सेवा करू महाराज? रात्रीचे 12 वाजले होते. जेवण पाहिजे. आता थाळी स्वच्छ धुतलेली आहे, सूर्योदय झाल्याशिवाय थाळी अन्न देत नाही. आणि हा बाबा रात्री 12ला जेवण मागतो. हो म्हणावं तर तयारी नाही, नाही म्हणावं तर हे रागीट आहे, शाप दिल्याशिवाय राहणार नाही. बरं का भाऊ, संकट पडलं ना घरावर तर बाप मोठ्या मुलाची सलाह घेतो. हे पहिलेपासूनची परंपरा आहे. बाळासाहेब इकडे रे, काय अरे का रे आपल्या मागं गाव हात धुवून लागलं, सोडाव का गाव? बाप विचारतो मुलाला. आणि बाप नसल्यावर मोठा भाऊ 2 नंबरच्या भावाची मदत घेतो. आता तुम्हालाही उणीव आहे, आम्हालाही आहे, ते कळलं तुम्हाला. बाप नसेल ना टरले सर, मग मोठा भाऊ धर्मराज आहे, भीमाचा धरला हात, तिघं झोपून ठेवले. हे नीट आहे का? तिघ नकुल, सहदेव, अर्जुन झोपून आहे. आणि भीमाचा हात धरला आणि धर्मराजानं भीम मागं नेला झोपड्याच्या. काही केलं नाही. भीमाच्या गळ्याला बिलगून धर्मराजाचं रडणं सुरू झालं. भीमाला काही सुचेना की 1000 हत्तीचं बळ माझ्यात आहे, माझा भाऊ का रडतो? दादा का रडता? 1000 हत्तीचं बळ असणारा भीम जिवंत असताना माझा भाऊ रडतो. रडण्याचं कारण आहे भीमा, धर्म भीमाकडे पाहे धर्म. हा दोन्ही वाजवा ना, काय
धर्म भीमा
भीमा चालीच्या वेळेला ठीक आहे, प्रमाणाला दोघही वाजवा.
सत्वहानी
सत्वहानी होत आहे,
सत्वहानी होत आहे,
सत्वानी होत आहे, सत्वानी होत आहे, सत्वानी होत आहे, सत्वानी होत आहे.
धर्म भीमाकडे पाहे, सत्वहानी होत आहे, सत्वहानी होत आहे, सत्वहानी होत आहे.
धर्म भीमाकडे पाहे, सत्वानी होत आहे, सत्वानी होत आहे, सत्वानी होत आहे.
धर्म भीमाकडे पाहे सत्वहानी होत आहे. सामोरून येतो हा, चालण्यावरून वाटतं निलेश महाराज असला पाहिजे. अरे भेळ आणली का इकडे पुढे? तर बरोबर तेच निघला अंदाज. ते शेंडी बांधून घेत जाणं चांगली, ते किती लांब झाली ते. बसा. विठ्ठल विठ्ठल पुंडलिकावर ज्ञानदेव.
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
हे माग कात्रीवाला आहे बरं का, सावध राहा. धर्म भीमाकडे पाहे सत्वहानी होत आहे. दोन भावाचं रडणं ऐकलं भाऊ आणि द्रौपदीला जाग आली. मी पत्नी पत्नी करता सांगतो. आणि मागा आली, का रडताय हो? अरे दुर्वासाला जेवण पाहिजे म्हणतोय तो. हो म्हणाव तर तयारी नाही, नाही म्हणाव तर शाप देईल. जा झोपा तुम्ही पाचही भाऊ, त्या बुवाचं मी बघून घेते. अशा संकट काळात हिंमत देत असते, ही मंत्र्याची भूमिका आहे. द्रौपदी बाहेर आली, काय पाहिजे महाराज? जेवण पाहिजे बेटा, जा आंघोळा करून या गंगेहून, तोपर्यंत पात्र वाढलेले असतील. पाठवले गंगेवर दत्तू काका, गंगेवर पाठवले हे दुर्वास. मग द्रौपदीने काय पात्र वाढले का? मोबाईल केला किसनरावला. किसनराव कळते ना? कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे.
तिकडेच मायावी मंडप, मायावी भीम, मायावी सगळे तयार केले आणि तिकडेच ऋषीच्या पंक्ती बसवल्या काका गंगेच्या काठाला. मायावी पांडव मधून भीमदादा फिरतोय, खरकट टाकलं शेंडीला बांधील शेंडीला, पोटभर खा, भरपूर खा. एवढे जेवले, एवढे जेवले, एवढे जेवले, चंद्री लागली से नेत्रा, चंद्री
लागली
चंद्री लागली से नेत्रा,
चंद्री लागली
कोण सांभाळितो धोत्रा,
कोण सांभाळितो धोत्रा,
कोण सांभाळितो धोत्रा, कोण सांभाळितो धोत्रा, कोण सांभाळितो धोत्रा, कोण सांभाळितो धोत्रा.
चंद्री लागली से नेत्रा, कोण सांभाळितो धोत्रा, कोण सांभाळितो धोत्रा, कोण सांभाळितो धोत्रा.
चंद्री लागली से नेत्रा, सांभाळितो धोत्रा, कोण सांभाळितो धोत्रा, कोण सांभाळितो धोत्रा.
ठोकाठाकी नाही, जनाबाईचा अभंग आहे. नाही तुम्हाला खालून कोणाची चिठ्ठी आली का गाणं म्हणायला? ते नाही, ते नाही. थालीपाक नावाचं प्रकरण आहे, घरी गेल्यावर पहा, अभंग जनाबाईचा आहे. इतके जेवले, इतके जेवले, पांढरे डोळे होईपर्यंत. चंद्री लागलीशी नेत्रा, कोण सांभाळते धोत्रा. ते खालचे पदार्थ दिसत नव्हते ना, कारण इथपर्यंत जेवले, हाय फ्लड लेवलच्या वर. ते पुलाच्या पायावर एक लाल रेषा असते आणि तिथं इंग्रजीचे 3 अक्षरं असतात, HFL. त्याचं हाय फ्लड लेवल. हा बस, हे टरले सराच्या पुढं आम्ही काय डोळा चमकवायचा चिपडा. हाय फ्लड लेवल म्हणजे धोक्याची पातळी, त्याच्यावर जर पाणी आलं काका तर ट्रॅफिक थांबवायचं असते. हे HFLच्या वर जेवले, वरून बोट घातलं तर घशातली बासुंदी बोटाला लागत होती, त्याच्यामुळे खाली बघता येत नव्हतं. चंद्री लागली शे नेत्रा. मग इकडचा तिकडच्याला मदत करायचं. तुमची जिलेबी राहिली तशी जिलेबी कुठं आहे? उजव्या हाताला आहे. हा म्हणायचा तुमचाही लाडू राहिला डाव्या हाताला आहे. एकमेकाला मदत, एकमेका सहाय्य करू. आणि त्यांची चर्चा चालली, का रे किती वेळा जेवण केली रे, पण असं अन्न नाही मिळालं. काय धर्मा घरचे गोड अन्न, जनाबाईचे शब्द आहे, कविता नाही. काय धर्मा घरचे गोड अन्न, कैचे आमुची पोटे लहान. आता पुन्हा जर निमंत्रण मिळालं ना, तयारी न येऊ. काय तयारी? उदरे सागरा ऐसे, उदरे
उतरे सागरा ऐसी,
आहा, उदरे सागरा ऐसे,
उतरे सागरा ऐसी,
करून येऊ धर्मापासी, करून येऊ धर्मापासी.
करुण येऊ धर्मापाशी, करुण येऊ धर्मापाशी, करुण येऊ धर्मापाशी, करुण येऊ धर्मापाशी.
अरे हे विठ्ठलराव त्यानंही नाही ऐकलं माझ्याजवळ असून, पण ते लहानपणी पाठ केलेले अभंग, हे काका आणि हे असे लोक दिसले का ते पुढे येतात, आज आमचा नंबर लावा. काय ना, महाद्वारी नाही, हे काय चाललं लक्षात घे. पुढच्या वेळेला तयारी नाही येऊ. काय तयारी? उदरे सागरा ऐसी, करून येऊ धर्मापाशी. पुन्हा जर काकाचं निमंत्रण आलं तर पोट समुद्रासारखी करून येऊ. एक ऋषी म्हणला ते पुढचं झालं, कोण पाहिलं का उद्याचा दिवस. पण आज जर ही अवस्था असती तर कोणती? जरी माथा ते तोंड, अन्न भक्षितो उदंड, अन्न भक्षितो उदंड, अन्न भक्षितो
उदंड.
गाणे कसे पाठ करता कीर्तनात, इथं जिरवाणा मस्ती अभंगात. काय कमी आहे का रे गाथ्यामध्ये? भलतेच लावता आता ते, त्याच्याही चिठ्ठ्या येतात खालून. हे म्हणा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.